या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
सोलापूर शहर व जिल्हा विद्यार्थी कृती समिती सोलापूर यांच्या वतीने न्याय व विधी विभागातील व इतर शाखेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी गतवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा कॅरी ऑन पुन्हा लागू करावे यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ येथे बेमुदत आमरण उपोषण सर्व विद्यार्थ्यांमार्फत करण्यात येणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ कुलगुरू प्रकाश महानवर सर यांची चर्चा घडवून आणली. कुलगुरू सरांनी दिनांक 28 जुलै 2025 पर्यंत कॅरी ऑनचा निर्णय घेऊ असे आश्वासन दिले आहे आणि ते घेतीलही अशी आशा आहे. तरी जर 28 जुलैला विद्यार्थ्यांच्या हिताचे निर्णय घेऊन कॅरी ऑन लागू न केल्यास असंख्य विद्यार्थ्यांसह तीव्र आंदोलन करण्यात येईल व आमरण उपोषणाला बसायला मागे हटणार नाही असा विद्यार्थ्यांकडून इशारा देण्यात आला आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.